छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर
हुतात्मा जवानांना विनम्र मान वंदना अभिवादन आदरांजली अर्पण करण्यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेचे औचित्य साधून मराठा वॉर मेमोरियल पुणे कॅम्प येथे दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम सकल मराठा समाज पुणे कॅन्टोमॅन्ट याच्या वतीने आयोजित करण्यात आला.
भागातील सकल मराठा समाज आणि सेवाभावी संस्था मंडळांच्या वतीनं सालाबादाप्रमाणे जे वीर हुतात्मा पहिल्या महायुद्धात झाले त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी दीपोत्सवाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी भावपूर्ण विनम्र अभिवादन करण्याचा कार्यक्रम घेतला. आणि हा कार्यक्रम घेण्यामागं एकच उद्दिष्ट की जे शहीद झाले त्यांना सन्मानपूर्वक आणि आदरपूर्वक आपण या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो. आणि या प्रसंगी माजी नगरसेविका संगीताताई पवार, क्रीडापटू श्यामसानी, माळी समाजांचे आमचे मार्गदर्शक मधुकर राऊत, आमचे सहकारी मित्र कुमार शिंदे, शिवाजीराव या ठिकाणी असतील, आमचे निखिल टेकावडे, किसन तुपेर, म्हस्के पाटील, रोहित म्हस्के आणि आमचे आधारस्तंभ म्हणजे जे महाराष्ट्राचे आधारस्तंभ आहेत ते आमचे ऋषिकेश पवार, असे सगळे कार्यकर्ते, सगळे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतात. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व सहकारी मित्रांचे, सामाजिक संस्थांचे या ठिकाणी आभार मानतो.
मराठा वॉर मेमोरियलचं हे एक कॅम्पमध्ये असलेले एक भूषण आहे. महाराजांना स्मरण करण्यात, युद्धामध्ये जे वीरगत प्राप्त झाले त्यांचं आपण स्मरण करतो आणि त्यामध्ये आपण सगळे एकत्रच येतो. आणि परंपरेनुसार ही तुम्ही आतापर्यंत जी पद्धत चालू ठेवली की पुढच्या पिढीला पण हे समजावं म्हणून, त्याच्यासाठी मी तुमचे सगळ्यांचे आभार मानते. तुमच्याकडून असेच सेवा घडत राहो, त्यामध्ये तुम्ही आम्हाला सहभागी करून घेता त्याबद्दल मी पवार कुटुंबाच्या वतीने तुमचं आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, शिवाजी महाराज की
सकल मराठा समाज कॅन्टोन्मेंट यांनी जो आजचा कार्यक्रम घेतला, म्हणजे त्याच्यामध्ये आता सर्व जात धर्म ह्याच्यामध्ये कुणी नाही आहे, सर्व जाती धर्माचे सगळे इथं एकत्र आलेले आहेत. कारण हा महाराजांनी असा इतिहासच घडवलेला आहे की सगळ्यांनी एकत्र यावे आणि विशेष करून जसे कसं की रात गई बात गई असं इथं होत नाही आहे. कारण दुसऱ्या महाद म दुसऱ्या महायुद्धामध्ये जे धारातीर्थी पडलेले आहेत त्यांच्या इथं आजच्या जे आपण आदरांजली वाहतो त्या आदरांजली वाहण्यासाठी आणि दीपोत्सव साजरा करतो. हा चांगला एक मोठा पॉईंट आहे आपल्या इथं की आपल्या जे पुढच्या पिढीला बी समजायला पाहिजे की आपण इथं काय करतो काय नाही. म्हणजे अशा तऱ्हेने जे आपण सकल मराठा समाज यांच्या जे कॅन्टोन्मेंटचे जो आता जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्यांचे कार्यक्रम भरपूर असतात, वर्षभर कार्यक्रम चालू असतात.
मला दीपावली आणि या आजच्या कार्तिकी पौर्णिमेच्या निमित्ताने राजाभाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी, आपले विविध क्षेत्रातले अनेक म्हणजे शौर्य बाळगणारे असे सगळे कर्तबगार सगळे इथं मंडळी आहेत. त्यामुळं मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि राजाभाऊ आमचे मार्गदर्शक आहेत, त्याप्रमाणे आमच्याकरता कायम ते एक नेवा नवीन प प्रेरणा देणारे आणि नवीन काहीतरी संकल्पना देण्याकरता आम्हाला ते कायम प्रेरित करत असतात असे राजाभाऊ. आणि मी एवढंच या ठिकाणी सांगेल की आजचा जो ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मेमोरियमच्या ज्या स्मारकावरती ते दीपप्रज्वलनाचा जो कार्यक्रम आहे हा दरवर्षी असतो आणि दरवर्षी मला ला म्हणजे मला या ठिकाणी लाभतं की मी या ठिकाणी येऊ शकतो राजाभाऊंच्याच निमित्तामुळं आणि आकाश आमचा चव्हाण आहे, त्यामुळं मी पुन्हा एकदा मनापासून सर्वांना आभार व्यक्त या ठिकाणी करतो. आपल्यामध्ये जास्त वेळ न घेता, कारण की आता पवारताई पण आहेत, अशा <laughs> आता हे सर्वजण आहेत, चांगले कर्तबगार लोक आहेत, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या कामा काळामध्ये माझ्याकडनं काही जे काही मदत असेल, माझ्याकरता काही काम असेल, राजाभाऊंनी आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांनी मला सांगावं, एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो, थांबतो.
शौर्य, बलिदान व त्यागाचे अनमोल प्रतीक म्हणजे ऐतिहासिक मराठा वॉर मेमोरियल. पहिल्या जागतिक महायुद्धात हुतात्मा झालेल्या भारतीय जवानांच्या स्मरणार्थ उभारलेल्या या गौरवशाली स्मारकाची पायाभरणी प्रिन्स ऑफ वेल्स युवराज एडवर्ड यांच्या हस्ते व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे उपस्थितीत दिनांक एकोणावीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकवीस रोजी झाली. पुणेकरांचा अभिमान वाढवणाऱ्या doctor Coyaji road Pune camp येथील ह्या वॉर मेमोरियलचे हे एकशे चारवे वर्ष आहे. देशभक्ती व शक्तिस्थान असलेल्या या पवित्र वास्तूपासून भारतीय तरुणांना प्रेरणा व स्फूर्ती मिळते. या स्मारकाच्या आजूबाजूस सोळाव्या शतकातील तीन प्राचीन तोफेमुळे या ठिकाणाच्या गौरवात अधिकच वाढ झाली आहे. याचा आपण सर्वांना आदर व अभिमान आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.